अंबरनाथमध्ये स्कूल व्हॅनमधून मुलं पडल्याप्रकरणी स्कूल व्हॅन चालक आणि दोन केअरटेकर महिला अशा तिघांविरोधात अंबरनाथ पश्चिम पोलिसांनी गुन्हा दाखल करत त्यांना बेड्या ठोकल्या आहेत. तसंच तपासात शाळेची चूक आढळल्यास फातिमा शाळा प्रशासनाविरोधातही गुन्हा दाखल केला जाईल, अशी माहिती डी सी पी सचिन गोरे यांनी दिली आहे. अंबरनाथच्या फातिमा शाळेतून नर्सरीच्या मुलांना घेऊन जाणाऱ्या भरधाव स्कूल व्हॅनमधून दोन चिमुकले विद्यार्थी पडल्याची घटना आज सकाळी कल्याण बदलापूर राज्य महामार्गावर घडली होती. यात एक विद्यार्थी गंभीर जखमी झाला असून दुसरा किरकोळ जखमी झालाय. या विद्यार्थ्यावर उपचार सुरू असून दुसरीकडे अंबरनाथ पश्चिम पोलिसांनी या अवैध स्कूल व्हॅन चालकासह दोन केअरटेकर महिलांच्या विरोधात गुन्हा दाखल करत त्यांना बेड्या ठोकल्या आहेत. या प्रकरणाचा तपास सुरू असून त्यात शाळेची चूक आढळली तर शाळा प्रशासनाविरोधातही गुन्हा दाखल केला जाईल. तसंच या अवैध आणि धोकादायक प्रवासी वाहतुकीबाबत आर टी ओ प्रशासनाला कळवलं जाईल, अशी माहिती डी सी पी सचिन गोरे यांनी दिली आहे.
अंबरनाथ पश्चिम पोलीस ठाणेमधला हा त्याच्या हद्दीतला हा प्रकार आहे. संबंधित जो स्कूल आहे त्या स्कूल व्हॅनमधून मुलं पडल्याचा प्रकार निदर्शनास आला होता. त्या अनुषंगाने गाडी चालक व केअरटेकर, दोन केअरटेकर अशा तिघांवरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. संबंधित शाळा प्रशासनामध्ये कोणी दोषी असेल तर त्यांच्यावरती गुन्ह्याच्या तपासामध्ये पुढील कारवाई करण्यात येईल. शिवाय या संदर्भाने जे आर टी ओ ऑफिस आहे त्यांना पण कळवण्यात येणार आहे.
Bureau report, A B Fast news, Ambernath.